नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये गणेशोत्सव अगदी उत्साहात साजरा होत आहे. तुम्हा सर्वांना Aamhi Pharmacist YouTube वाहिनीच्या वतीनं गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या आरोग्यमय शुभेच्छा. आपल्या सर्वांना माहीत आहे पंचवीस सप्टेंबर अर्थात वर्ल्ड फार्मासिस्ट डे, जागतिक फार्मासिस्ट डे. आणि जागतिक फार्मासिस्ट दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिल अर्थात M S P C Maharashtra राज्य औषध व्यवसाय परिषदेच्या D I C drug information centre औषध माहिती केंद्रामार्फत एक रील बनवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. ही रील बनवण्याची स्पर्धा नेमकी काय आहे, कशी आहे, स्पर्धेचे नियम काय आहेत ते आपण पाहूया. तर ही जी रील बनवण्याची स्पर्धा आहे त्यासाठी कोण सहभागी होऊ शकतं, तर महाराष्ट्र राज्यातील जे काही नोंदणीकृत फार्मासिस्ट आहेत, ज्यांचं रजिस्ट्रेशन फार्मासिस्ट म्हणून झालेलं आहे एम एस पी सीकडे, असे सर्व फार्मासिस्ट ही रील बनवू शकतात. यासाठी अट इतकीच आहे, स्पर्धेचा विषय हा आहे की पंधरा सेकंद ते पंचेचाळीस सेकंदापर्यंत रुग्ण समुपदेशन अर्थात पेशंट काउन्सिलिंग, औषधं कशी वापरायची, औषधं वापरताना काय काळजी घ्यावी, जे काही ड्रग इंटरॅक्शन असतं अशा सगळ्या विषयावरती, साईड इफेक्ट असतील औषधाचे, या सगळ्या विषयावरती रुग्णांना माहिती मिळेल अशा पद्धतीनं तुम्हाला रील बनवायची. रील ही पंधरा सेकंद ते पंचेचाळीस सेकंदांपर्यंत असली पाहिजे. पंचेचाळीस सेकंदांपेक्षा मोठी रील असेल तर तुम्ही स्पर्धेतून बाद होणार आहात. सहभागी कसं व्हायचं आहे यासाठी तुम्हाला तुमच्या कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती, मग इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, यावरती तुम्हाला ती रील अपलोड करायची आहे आणि एम एस पी सीच्या अकाउंटला टॅग करायचा आहे, त्यांनी दिलेला हॅशटॅग वापरायचा आहे आणि अठरा सप्टेंबरपर्यंत तुम्हाला ही रील सबमिट करायची आहे. तर हे जे काही स्पर्धेचे नियम आहेत, विषय आहेत, याबाबतची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अट एकच आहे, तुम्ही महाराष्ट्र राज्यातील फार्मासिस्ट असणं गरजेचं आहे, नोंदणीकृत फार्मासिस्ट असणं गरजेचं आहे. अर्थात जे विद्यार्थी आत्ता डी फार्म बी फार्म करत आहेत ते सहभागी होऊ शकत नाहीत, कारण तुमचं डी फार्म बी फार्म पूर्ण झाल्यानंतर आपण जे फार्मासिस्ट म्हणून नोंदणी करतो, रजिस्टर्ड फार्मासिस्ट म्हणून नोंदणी झालेली असणं गरजेचं आहे. तर नक्कीच अनोखा आणि कल्पकतापूर्ण विषय आहे, तुम्ही या स्पर्धेत सहभागी होऊ शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्व महाराष्ट्र राज्यातील फार्मासिस्टसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you.